सिंगल ओनर गाडी आहे, 5,25,000. सिंगल ओनर 8,99,000. सिंगल ओनर आणि डिझेल ऑटोमॅटिक सिंगल ओनर आहे 3,65,000. सिंगल ओनर 3,85,000. कंपनी CNG मध्ये सिंगल ओनर गाडी, VDI single owner, CNG kit सुद्धा मिळणार आहे गाडीला आणि लेस ड्रिव्हन गाडी आहे. डिझेल एर्टिगाची भरपूर मागणी असते सर, तर 2,75,000. ही सिंगल ओनर गाडी आहे, CNGचं मायलेज जबरदस्त मिळणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आज आलेलो आहे. कुठे? पुणे कार्समध्ये. मान्सून धमाका सेल चालू झालेला आहे. एक 40 ते 50 गाड्या आलेल्या आहेत. मारुतीपासून मर्सिडीजपर्यंत सर्व गाड्या इथे उपलब्ध आहेत. एकदम बेस्ट टू बेस्ट रेटला तुम्हाला मिळणार आहेत आणि वन स्टॉप सोल्युशन असणार आहे मित्रांनो पुणे कार्स. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत योगेश सर, जे की पुणे कार्सचे ओनर. सर, कसे आहात?
मस्त सर, मजेत.
मी ऐकले मान्सून धमाका सेल लावले तुम्ही.
नक्कीच सर, जबरदस्त प्राइस देणार आहे, जबरदस्त गाड्या देणार आहे. बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ करतोय, तर एकदम फ्रेश नवा स्टॉक आणलेला आहे आणि एकदम बेस्ट प्राईसमध्ये देणार आहे.
नक्कीच मित्रांनो, बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत. लेटेस्टची पंच वगैरे पण तुम्हाला एकदम डिस्काउंट प्राईसमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. WRV आलेली आहे मित्रांनो, CNG मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
येस सर, CNG WRV आहे, जबरदस्त मायलेज देणार आहे आणि टॉप एंड मॉडेल आहे. सनरूफ देखील मिळणार आहे या गाडीला. 2017ची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 5,75,000.
5.75 मध्ये घेऊन जा. टॉप एंड वेरियंट गाडी, प्लस CNG बसवलं तर मायलेज पण चांगला असं मिळून जाईल. प्रीमियम गाडी आलेली आहे, चेक करा. जॅगवार आलेली आहे आणि एकदम शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
येस सर, जबरदस्त ब्लॅक ब्युटी आणि सिंगल ओनर गाडी आहे. नाही मुंबई पासिंग, नाही 4-5 ओनर झालेली गाडी, सिंगल ओनर पुणे पासिंगमधली गाडी असणार आहे. फुल्ली लोडेड आणि डिझेल गाडी आहे. फक्त 8,99,000ला ही गाडी तुम्ही घरी घेऊन जायची.
8,99,000 तुम्हाला ही स्पेशियस गाडी मित्रांनो मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. जबरदस्त जॅगवार गाडी, ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी होंडा सिटी आहे.
येस सर, होंडा सिटी, ती पण CVT automatic transmission सहित असणार आहे. एकदम जबरदस्त सिंगल ओनर, 70-75 हजार चाललेली गाडी आहे. 15ची गाडी आहे, देणार आहे फक्त 4,75,000.
नेक्स्ट आहे Honda Amaze facelift variant.
Facelift Honda Amaze 18-19ची गाडी आहे, सिंगल ओनर आणि डिझेल ऑटोमॅटिक गाडी असणार आहे. डिझेल ऑटोचा स्टॉक नेहमीच कमी असतो सगळीकडे, तर जबरदस्त ऑप्शन मिळणार आहे तुम्हाला एकदम प्राईजमध्ये. गाडी सिंगल ओनर आहे, गाडी पुणे पासिंग आहे, मायलेज देणारी ऑटोमॅटिक गाडी ही तुम्हाला ऑफर करतोय फक्त 6.5 लाख रुपयात.
6.5 लाखात होंडा अमेज डिझेलमध्ये घेऊन जा. नेक्स्ट तुमची आवडती गाडी आलेली आहे स्विफ्ट, व्हाईट कलरमध्ये.
स्विफ्ट व्हाईट कलरमध्ये, ती देखील ZXI model with keyless entry, button start, dual airbag, climate control AC, alloy wheels सर्व काही या गाडीमध्ये मिळणार आहे आणि फक्त 50,000 चाललेली गाडी असणार आहे. 2015ची गाडी आहे, 4,25,000त.
तर 4,25,000 मित्रांनो स्विफ्ट घेऊन जा, टॉप एंड वेरियंट गाडी. नेक्स्ट आहे टाटाची टियागो.
टियागो सर 2018ची गाडी आहे आणि ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये असणारे XZA model आहे. Fully loaded with alloy wheel, airbag सर्व काही मिळणार आहे गाडीला. आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त 3,99,000.
3,99,000 टियागो घेऊन जा. टियागो आहे.
येस सर, आणि ती पण जबरदस्त धमाकेदार डीलमध्ये डिझेल गाडी देणार आहे. डिझेलला 3 सिलेंडर डिझेल इंजिन येतं. मायलेज तुम्हाला हायवेला कमीत कमी 27-28चं देणार आहे. तर जबरदस्त मायलेजवाली सिंगल ओनर 16-17ची गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त 3,85,000.
नेक्स्ट आहे मित्रांनो स्विफ्ट, न्यू शेपवाली तुम्हाला मिळते.
स्विफ्ट सर 2018-19चं मॉडेल असणार आहे. 18 एंडिंगचं आहे. सिंगल ओनर गाडी आहे आणि क्लीन गाडी आहे. फक्त 70-75 हजार चाललेली, पेट्रोल मॅन्युअल VXI model आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त 5,25,000.
नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो एस्प्रेसो.
एस्प्रेसो CNGमध्ये जबरदस्त गाडी असणार आहे. गाडी सिंगल ओनर 19ची गाडी असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 3,65,000त CNG गाडी.
ग्रँड i10 Nios.
Nios गाडी सर 2020ची गाडी आहे आणि फक्त 29,000 चाललेली, टॉप एंड मॉडेल ऑटो ट्रान्समिशनमध्ये आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 5,75,000.
575मध्ये तुम्हाला मिळणार आहे. ऑटोमॅटिकमध्ये ऑप्शन शोधत असाल तर ही गाडी मित्रांनो लेटेस्टची इथे उपलब्ध आहे. नेक्स्ट आहे स्विफ्ट डिझायर.
डिझायर एकदम मस्त कलरमध्ये चकचकीत वेल मेंटेन गाडी आहे. सिंगल ओनर पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये असणारी ही गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 4.5 लाख रुपयात.
4.5 लाखात प्युअर पेट्रोलमध्ये.
प्युअर पेट्रोलमध्ये 15ची सिंगल ओनर.
नेक्स्ट आहे मित्रांनो अजून एक वॅगनार.
वॅगनार गाडी सर 2017ची आहे आणि कंपनी CNGमध्ये असणार आहे. सिंगल ओनर गाडी, 2017चं एंडिंगचं मॉडेल आहे. 75,000 चाललेली आहे आणि ही आपण ऑफर करतोय 3,75,000.
375मध्ये कंपनी फिटेड सीएनजी सोबत वॅगनार घेऊन जा. अजून एक स्विफ्ट आहे आणि ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळते.
बेस्ट ऑप्शन असणार आहे सर. 2016ची VDI single owner 98,000 चाललेली गाडी आणि ही गाडी सर मी ऑफर करणार आहे आपल्यासाठी फक्त 4,95,000.
4,95,000 घेऊन जा आणि मायलेज पण 20+ मिळणार आहे. Red beauty Baleno.
Red beauty Baleno 2017ची single owner 60,000 चाललेली गाडी आणि ही गाडी आपण ऑफर करतोय सर फक्त 4,75,000.
4,75,000 मिळणार आहे. प्रीमियम हॅचबॅकमध्ये ऑप्शन शोधत असाल, गाडी अवेलेबल आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी एक्सेंट आहे.
दुसरी एक्सेंट आहे आणि ही डिझेल असणार आहे. सो ज्यांना पेट्रोल एक्सेंट नको आहे, ॲव्हरेज 15-16चं चालत नाही आहे, त्यांच्यासाठी 22-23चं मायलेज असलेली एक्सेंट आहे आणि 2014चं मॉडेल आहे. देणार आहे फक्त 3.5 लाख रुपयाला.
3.5 लाखात डिझेलमध्ये घेऊन जा. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही चौथी स्विफ्ट असणार आहे. काय डील सर?
सर जबरदस्त डील देणार आहे.
2015ची गाडी आहे, लोन होणारी गाडी आहे आणि 4 लाखाच्या आत देणार आहे फक्त 3,90,000त. 2015ची VXI single owner गाडी, पेट्रोल गाडी.
अजून एक स्विफ्ट आहे ग्रे कलरमध्ये.
ग्रे कलरमध्ये 2017ची CNG गाडी आहे. पेट्रोल बघितली, डिझेल बघितली, आता CNG गाडी बघा. Fully loaded with alloy wheel, सर्व सीट कव्हर वगैरे एकदम झक्कास आहेत. सिंगल ओनर, 17ची गाडी देणार आहे फक्त 4,75,000.
पुढची गाडी आहे मित्रांनो इग्निस.
इग्निस एकदम मस्त गाडी आहे सर. 2017ची गाडी आहे, फक्त 28,000 चाललेली, ऑटोमॅटिक विथ अलॉय व्हील्स आणि ॲडिशनल CNG किटसुद्धा मिळणार आहे गाडीला.
क्या बात आहे.
तर एकदम पॅकेज गाडी आहे, फक्त 3,99,000त धमाका डील.
टाटाची टियागो.
व्हाईट कलरमध्ये एकदम मस्त गाडी आहे सर. सिंगल ओनर, 70,000 चाललेली, पेट्रोल, 1.2 पेट्रोल इंजिनमध्ये ही गाडी असणार आहे. मायलेज बऱ्यापैकी मिळणार आहे तुम्हाला आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 4 लाखाला, 2019ची गाडी.
Family car WagonR.
WagonR automatic, फक्त 39,000 चाललेली गाडी आहे सर. जेन्युअन सिंगल ओनर, 2016 एंडची गाडी आहे, 17चीच म्हणू शकता. आणि ही VXI AMT model आपण देणार आहे फक्त 3.5 लाख रुपयाला.
VWची पोलो.
पोलो, ती देखील GT मॉडेलमध्ये आहे. जबरदस्त टर्बो इंजिन, एक्सलंट परफॉर्मन्स. गाडी 2016ची आहे, petrol automatic top end model आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 4.5 लाखात.
4.5 लाखात ऑटोमॅटिकमध्ये.
एक्सेंट 2016 एंडची गाडी आहे, सिंगल ओनर, 70-80 थाउजंडच्या आसपास ड्रिव्हन आहे, जेन्युअन व्हाईट कलरमध्ये सिंगल हँड यूज गाडी, फक्त 3,99,000त.
3,99,000 घेऊन जा. MH 12मध्ये मित्रांनो आलेली आहे ब्रेझा, डिझेलमध्ये तुम्हाला मिळते.
सगळ्यांची आवडती ZDI diesel Brezza आहे, ZDI top end model आहे आणि लेस ड्रिव्हन गाडी आहे. ऑन रेकॉर्ड 50,000 किलोमीटर पण चाललेली नाही आहे ही. सो ही गाडी आपण एकदम बेस्ट प्राईसमध्ये देतोय फक्त 6.5 लाख रुपयात.
6.5 लाखात डिझेलमध्ये घेऊन जा. मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे अर्टिगा.
डिझेल एर्टिगाची भरपूर मागणी असते सर. VDI model आहे, सिंगल ओनर, 84,000 जेन्युअन चाललेली गाडी, with service record, with warranty, diesel गाडी फक्त 6,25,000त.
तर 6,25,000 डिझेलमध्ये मिळते आणि लवकर गाडी अवेलेबल होत नाही. सरांनी शोधून गाडी आणलेली आहे. मायलेज पण चांगलं मिळणार आहे. होंडा सिटी
सिटी, ती देखील CNGमध्ये, 16चं V model आहे, विथ क्रूज कंट्रोल वगैरे सर्व काही आणि CNGचं मायलेज जबरदस्त मिळणार आहे सर. 16ची गाडी आहे, ही देणार आहे मी फक्त आणि फक्त 5.5 लाख रुपयाला.
5.5 लाखात होंडा सिटी CNGमध्ये घेऊन जा. कॉम्पॅक्ट सेडान कार आलेली आहे ॲमिओ.
ॲमिओ सर, 2016 एंडची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये ही असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 3,99,000त.
रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे मित्रांनो, चेक करा. अजून एक पोलो आलेली आहे.
येस सर, आणि एकदम जबरदस्त गाडी आहे. गाडी सिंगल ओनर आहे, 18 एंडिंगचा मॉडेल आहे आणि fully loaded with alloy wheel सर्व काही मिळणार आहे फक्त आणि फक्त 4,85,000त.
4,85,000 मिळते. सिंगल ओनर गाडी असणार आहे. Honda Jazz.
Honda Jazz 2000 17चं top end VX CVT with auto transmission, fully loaded गाडी, सिंगल ओनर ऑटोमॅटिक गाडी आहे. 17ची, 75,000 अराउंड ड्रिवन आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 4,25,000.
4,25,000 होंडा जॅज CVT गिअरबॉक्ससोबत घेऊन जा. मित्रांनो, एकदम हॉट डील आलेली आहे. नवीन गाडी घेण्याच्या विचारात असाल तर जरा थांबा, तुमच्यासाठी सर एकदम चमचमाती गाडी घेऊन आलेली आहे. चेक करा, टाटाची पंच गाडी आलेली आहे, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
नक्कीच सर, टाटा पंच गाडी 2022ची, 30,000पेक्षा कमी चाललेली गाडी आणि फीचर्स बघाल तर टॉप एंड मॉडेलपेक्षाही जास्त आहेत. फुल्ली लोडेड गाडी, alloy wheel, airbag, 360 degree camera दिलेला आहे, अँड्रॉइड स्क्रीन दिलेला आहे.
yes,
आतमध्ये तुम्हाला असले मस्त लाईट दिलेत. गाडीमध्ये बसल्याक्षणी तुम्ही गाडी घेऊनच गेले पाहिजे. एकदम जबरदस्त सिंगल ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 6,75,000.
6,75,000 तुम्हाला 2022 ही गाडी.
22ची सिंगल ओनर पेट्रोल मॅन्युअल गाडी.
येस, नेक्स्ट आहे सियाज.
सियाज 2019ची मॉडेल आहे. गाडी सिंगल ओनर आहे, प्युअर पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये फुल्ली लोडेड गाडी आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे सर फक्त 6.5 लाख रुपयाला.
6.5 लाखात सियाज घेऊन जा. टोयोटामध्ये मित्रांनो सिडान ऑप्शन शो असाल तर चेक करा, टोयोटाची यारिस गाडी आलेली आहे. आर्मी पर्सनची मित्रांनो गाडी असणार आहे. काय दिलं sir?
Yes sir, black beauty आहे, 2019ची, single owner, 60,000, all service, showroom record आणि आर्मी पर्सननी यूज केलेली जेन्युअन सिंगल हँड गाडी असणार आहे आणि अगदीच जबरदस्त फीचरवाली गाडी आहे. तुम्हाला याला सहा का आठ एअरबॅगसुद्धा मिळतात गाडीमध्ये. फुल्ली लोडेड अशी गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 6,25,000त.
तर 6,25,000 तुम्हाला ही टोयोटाची यारिस मित्रांनो मिळणार आहे. रेनॉल्टची कायगर,
कायगर टॉप एंड मॉडेल, एकदम मस्त गाडी आहे सर. 21 एंडिंगची गाडी असणार आहे, सिंगल ओनर गाडी आणि फुल्ली लोडेड आहे. ब्रँड न्यू टायर आहेत, अलॉय व्हील आहेत. आतमध्ये तुम्हाला इन्फोटेनमेंट सिस्टीम वगैरे सर्व काही मिळणार आहे. फक्त 50,000 चाललेली ही गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 5.25 लाख रुपयाला.
महिंद्राचा मिनी टँक आलेला आहे मित्रांनो, चेक करा, XUV 500 आलेली आहे ब्लॅक कलरमध्ये.
ब्लॅक ब्युटी महिंद्रा XUV 500, 2015ची सिंगल ओनर गाडी आहे. 1,10,000, 20,000 समथिंग ड्रिव्हन आहे. डिझेल गाडी, जेन्युअन गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 5.5 लाख रुपये.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी यारिस गाडी असणार आहे. काय डील आहे सर हिची?
एकदम जबरदस्त डील असणार आहे या गाडीची सुद्धा आणि ही 18ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. अगेन 50-60 हजार किलोमीटर ड्रिव्हन आहे आणि या गाडीचं विशेष असं की ही CVT गिअरबॉक्समध्ये ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमधली गाडी आहे with six airbag, Pune number, well maintain with showroom record आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे सेम प्राईजमध्ये 6.25 लाख रुपयाला.
तर 6.25 लाखात तुम्हाला मिळणार आहे. दोन दोन गाड्या मित्रांनो उपलब्ध आहेत. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये पाहिजे तर ती पण आहे, ऑटोमॅटिकमध्ये पण मिळून जाईल. मारुती सुझुकीची रिट्स,
डिझेलमध्ये एकदम बजेटमध्ये गाड्या देणार आहे सर. 2000 12ची डिझेल रिट्स असणार आहे, VDI model आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 2.5 लाख रुपयामध्ये.
2.5 लाखात डिझेलमध्ये रेस घेऊन जा आणि अलॉय व्हील्स वगैरे पण मित्रांनो लावलेले आहेत गाडीला. आजच्या स्टॉकमधली तिसरी होंडा सिटी.
होंडा सिटी डिझेलमध्ये सर, 2014ची डिझेल सिंगल ओनर गाडी, with alloy wheel, fully loaded गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 4 लाख रुपयाला.
अजून एक ब्लॅक ब्युटी आलेली आहे मित्रांनो, i20 आलेली आहे.
i20 active model आहे, 2015ची गाडी असणार आहे आणि जबरदस्त कंडिशनमध्ये, ब्रँड न्यू टायर वगैरे मिळणार आहेत, विथ सर्व्हिस रेकॉर्ड, 70,000 चाललेली गाडी आहे, मुंबई पासिंगमध्ये आहे पण क्लीन गाडी आहे आणि ही आपण एकदम बेस्ट रेटमध्ये देतोय फक्त 3,75,000.
3,75,000 ब्लॅक ब्युटी i20 active घेऊन जा. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो डस्टर 85 PS मध्ये तुम्हाला मिळते. काय दिलं सर?
डिझेल 85 PS मधली गाडी आहे, 2014ची सिंगल ओनर गाडी आणि MH 20 पासिंगमधली गाडी असणार आहे. क्लीन गाडी आहे आणि ही तुम्हाला ऑफर करणार आहे फक्त 2,75,000.
2,75,000 तुम्हाला ही SUV गाडी मित्रांनो मिळणार आहे. मायलेज पण चांगला असं तुम्हाला या गाडीत मिळून जाईल. XUV 300 आहे.
XUV 300 2019ची डिझेल गाडी आहे मित्रांनो, जेन्युअन सिंगल ओनर, 80,000 चाललेली गाडी आणि ही देणार आहे आपण फक्त 7 लाख रुपयाला.
स्कोडाची सुपर्ब आलेली आहे.
स्कोडा सुपर्ब जबरदस्त गाडी आहे, सेकंड ओनर, 2013ची डिझेल ऑटोमॅटिक गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 3,99,000.
3,99,000 प्रीमियम गाडी सुपर्ब घेऊन जा. होंडा अमेज फेसलिफ्ट वेरियंट आजच्या स्टॉकमध्ये दुसरी गाडी.
होंडा अमेज सेम कलरमध्ये आपण डिझेल गाडी बघितलेली, ही पेट्रोल मॅन्युअलमध्ये टॉप कंडिशनमध्ये सिंगल ओनर गाडी देणार फक्त 5.25 लाख रुपये.
दमदार गाडी TUV 300.
TUV 300 diesel 2016ची गाडी असणार आहे, T6 model असणार आहे आणि ही सिंगल ओनर गाडी आहे, आपण देतोय फक्त 5.5 लाख रुपये.
7 सीटर गाडीच्या शोधात आहात मित्रांनो, आलेली आहे रेनॉल्टची ट्रायबर.
ट्रायबर गाडी 2020ची CNG गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि टॉप एंड मॉडेल आहे, RXZ, alloy wheel, Android screen सर्व काही मिळणार आहे याला आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त 5 लाख रुपयाला.
आजच्या स्टॉकमधली दुसरी डस्टर.
13ची diesel top end RXZ 110 PS मधली गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 3,55,000त, fully loaded with Android screen, जबरदस्त मॉडेल आहे.
रेनॉल्टची गाडी आलेली आहे मित्रांनो, कॅप्चर आलेली आहे.
कॅप्चर 2018ची डिझेल गाडी आहे सर. गाडी एकदम जबरदस्त असते ही. गाडीची ओरिजिनल किंमत जवळपास 18-20 लाखापर्यंत असते. फुल्ली लोडेड अशी गाडी असणार आहे. 18ची डिझेल सेकंड ओनर गाडी देणार फक्त 5.25 लाख रुपये. सेलेरिओ 2018ची गाडी आहे, सिंगल ओनर, ZXI automatic top end model असणार आहे आणि हे आपण ऑफर करतोय फक्त 3,75,000.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी सियाज आहे. काय डील आहे सर हिची?
2017ची पेट्रोल मॅन्युअल गाडी आहे, फुल्ली लोडेड क्लीन गाडी आणि ही देणार आहे फक्त 5.25 लाख रुपयाला.
वॅगनर आलेली आहे न्यू शेपमध्ये.
New shape company fitted CNGमध्ये WagonR असणार आहे. 2020ची गाडी, सिंगल ओनर गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 5,10,000 रुपये.
नेक्सॉन EV गाडी आलेली आहे.
नेक्सॉन EV 2022ची गाडी आहे. जवळपास 5-5.5 वर्षाची बॅटरी वॉरंटी या गाडीला तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे टेन्शन फ्री इलेक्ट्रिक नेक्सॉन घ्या. अगदी 1 रुपयापेक्षा कमी किलोमीटरमध्ये ही गाडी तुम्हाला चालणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय एकदम अर्ध्या किमतीत फक्त 8,99,000ला.
आणि डेफिनेटली मित्रांनो तुमची पैशाची बचत होणार ही गाडी घेतल्यानंतर आणि डिस्काउंट प्राईजमध्ये सरांनी ते उपलब्ध करून गेलेली आहे. नवीन गाडी घेण्याचा विचार असाल नक्की या, एकदा टेस्ट घ्या, डेफिनेटली तुम्हाला गाडी आवडणार आहे. तर मित्रांनो तुम्ही पुणे कारचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईजमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता दोन शब्द.
नक्कीच सर, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, सर्व एकदम उत्तम गाड्या आहेत, अजूनही भरपूर स्टॉक आहे. तर नक्की दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या स्टॉकमधली प्रत्येक गाडी तुम्हाला with guarantee warranty with loan facility मिळणार आहे. तर लवकर लवकर कॉल करा आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुमची गाडी घरी घेऊन जा.
वन स्टॉप सोल्युशन आहे मित्रांनो पुणे कार्स. नक्की एकदा भेट द्यायला इथे विसरू नका. यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.